महायुतीचा तिढा आजही कायम आहे. महायुतीच्या जागा कमी जाहीर झाल्या आहेत. युतीची बोलणी झाली नाही. आमची चर्चा सुरू आहे. उद्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. आज बैठक झाली. काँग्रेस पक्ष सगळ्या मित्रपक्षाला विचारात घेऊन काम करेल. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यांची पूर्ण युती अजूनही झालेली नाही. भाजपला ज्या वाटतात त्याच जागा त्यांनी जाहीर केल्या आहेत. पक्ष सांगेल त्याचा प्रचार करणार. कुणालाही उमेदवारी दिली तरी कार्यकर्ता म्हणून मी काम करेल. अटलबिहारी वाजपेयी नावाने मेडिकल कॉलेज सुरू केलं आणि त्यात देखील भ्रष्टाचार केला. प्रकल्प पूर्ण होत नाहीत. सगळ्या गोष्टीत पैसे खाल्ले जात आहेत. टेंडरमध्ये घोळ केला जात आहे. आयुक्तांची बदली व्हायला हवी. दादा पुण्याचे पालकमंत्री, मी बोलणार नाही, पण त्यांचा मुलगा कुमाल कुणाल भेटला. मी आयुक्तांना सांगितलं आहे, गुन्हेगारांना पाठीशी घालून जे काम करत आहेत त्यांची परेड कराल. आमदारांसोबत काम करणारे जे गुन्हेगार असतील त्यांची परेड काढा. मुरलीधर मोहोळ म्हणत आहेत ते खरं आहे. लढत एकतर्फीच होईल, पण जनता ठरवेल, जनता उत्तर देईल. पुण्याचा जन पुण्याला जनतेचा मोहोळ हवाय, मोदींचा मोहोळ नको. जनतेचा मोहोळ पाहिजे, मोदींचा मोहोळ काहीच कामाचा नाही.
आपण म्हणल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये बी अजून तिढा आहे. त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्या. शिंदे गट आहे, अजितदादा गटाचे उमेदवार अजून ठरलेले नाहीत. म्हणजे त्यांची जी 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 त्यांची आघाडीची बोलणी ती बी त्यांची युतीची बोलणी अजून पूर्ण झाली नाही. आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांची चर्चा चालू आहे आणि ब ब ह्याच्यामध्ये दोन दिवसात तोही निर्णय होईल. आचारसंहिता उद्या लागेल का परवा लागेल अजून मला काही सांगता नाही येणार, पण निवडणूक आयोगाने मिटिंग बैठक घेतली आणि त्या बैठकीत होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाने एक मिटिंग होती आणि त्या मिटिंगमधनं ते जाहीर जाहीर करतात, तर उद्या जाहीर होऊ शकतं असं तुमचं आमचं मत आहे. पण काँग्रेस पक्ष सगळ्यांच्या विचाराला घेऊन, मित्रपक्षांच्या विचारात घेऊन जे उमेदवारी जाहीर थोड्या दोन दिवसात करू शकतात.
भाजपची पुण्यातली उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केली आहे, पण काँग्रेसचा अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही आहे.
नाही, मी म्हणल्याप्रमाणे त्यांचे शिंदे गट, अजितदादा गट यांची पूर्ण युती झालेली नाही. त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्यात. त्याच पद्धतीने काँग्रेस मित्रपक्षांच्या विचाराने एकाच दिवशी उमेदवारी जाहीर करेल असं मला वाटतं आहे.
पण ही पण जागा तुमचीच आहे परंपरागत, मग इथं पण काही वाद सुरू आहेत का महा महाविकास आघाडीमध्ये घोषित करायला?
नाही, पक्ष म्हणलं की स्पर्धा असतात आणि स्पर्धा असल्या तर ती सगळ्यांना अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये सगळे उमेदवारी मागतात. अनेक.